स्वातंत्र्य दिनाच्या 78व्या वर्धापन दिनानिमित्ताने व Republican Party of India RPI secular या पक्षाचे सर्वांसर्वे संस्थापक अध्यक्ष श्यामदादा गायकवाड, सरचिटणीस ॲडव्होकेट किरणजी चन्ने, ठाणे जिल्हा अध्यक्ष रवींद्र चंदने, ठाणे जिल्हा सहसचिव प्रवीण केदारे, महाराष्ट्र प्रदेशचे संघटक गुरुनाथ झिपरू गायकवाड या सर्वांच्या मार्गदर्शनाने वासिंद शहर शाखा अध्यक्ष नरेंद्र कोचुरे व सर्व आरपीआय सेक्युलर ची टीम तसेच सोनोजी जाधव यांच्या सहकार्यातून जिल्हा परिषद शाळा बावघर व जिल्हा परिषद शाळा बावघर कातकरीवाडी या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. याचवेळी आरपीआय सेक्युलरचे महाराष्ट्र प्रदेश संघटक तथा माजी गट शिक्षणाधिकारी गुरुनाथ झिपरू गायकवाड यांनी मार्गदर्शन करून बावघर शाळेची पटसंख्या व शिक्षक संख्या डोळ्यासमोर धरून महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये विद्यार्थी संख्येनुसार शिक्षकांची नियुक्ती न करता किंवा पटसंख्येचा रेशो न धरता वर्गनिहाय शिक्षक संख्या प्रतिवर्गास एक शिक्षक, जास्तीत जास्त एका वर्गाची 20 पटसंख्या अर्थात कमीत कमी 2 पासून पुढे अशी शिक्षक संख्या शासनाने उपलब्ध करून द्यावी, तरच या बहुजन वर्गातील विद्यार्थ्यांचा गतिमान शैक्षणिक विकास साधला जाईल, असे परखड मत व्यक्त करून महाराष्ट्रभर वर्गनिहाय शिक्षक संख्या उपलब्ध करून देण्याबाबत आरपीआय सेक्युलर पक्षाच्या वतीने शिक्षण मंत्री व शिक्षण सचिव तसेच शिक्षण संचालक यांना प्रस्ताव सादर करण्यात येईल, असे प्रतिपादन करून स्पष्ट केले. तर बावघर येथील चळवळींचे खंदे कार्यकर्ते असलेले जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, टीडीसी बँकेचे माजी अध्यक्ष दिवंगत दशरथ तिवरे यांच्या कार्याच्या आठवणींना उजाळा दिला. बोलत असतानाच या विभागाचाच मी भूमिपुत्र असून फडक्यात भाकरी व लसूण मिरचीची चटणी वाटून माझ्या शाळेचा प्रवास कसा झाला, गरिबीतून अत्यंत हलकीतून कशा प्रकारे शिक्षण घेऊन मी अधिकारी झालो, याबाबतचा प्रसंग विद्यार्थ्यांपुढे उभा करून सर्व विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संतोष गोपाळ थोरात, माजी पोलीस पाटील बबन तिवरे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष पंढरी भास्कर हिवरे, ग्रामपंचायत सदस्य युवराज हिवरे, रवींद्र वालकू तिवरे, जगदीश जगन तिवरे, मनीष तिवरे, छाया तिवरे, सपना तिवरे, वनिता तिवरे, माया आव्हाड, दिलीप तिवरे, तर अंगणवाडी कार्यकर्ती अश्विनी तिवरे व मदतनीस, बचत गटाच्या सर्व महिला, अन्य सर्व पालकवर्ग उपस्थित होते. यावेळच्या ध्वजारोहणाचं खास आकर्षण म्हणजे 81% मार्क मिळालेला ओमकार या एक विधवाबाईंच्या पप्पी गजानन तिवरे यांच्या मुलाच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सर्व उपस्थित मान्यवरांकडून सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. आरपीआय सेक्युलर पक्षाच्या वतीने शैक्षणिक साहित्याचे वाटपाचे योगदान सोनूजी जाधव यांना लाभले. तर आरपीआय सेक्युलर पक्षाचे वासिंद शहर अध्यक्ष नरेंद्रजी कोचुरे व त्यांची team, advocate Vijay Londhe, doctor Shubham Shinde, doctor Amit Shaikh, advocate Kishore Ubale, Sanjeev Kharat, महाराष्ट्र प्रदेशचे आरपीआय सेक्युलरचे संघटक गुरुनाथ छिपरू गायकवाड, ठाणे जिल्हा सहसचिव प्रवीण केदारे, शहापूर तालुका अध्यक्ष फिरोज शेख, शहापूर तालुका युवा अध्यक्ष विकासजी वाडविने या सर्व मान्यवरांची उपस्थिती अत्यंत महत्त्वाची ठरली. शाळेचे मुख्याध्यापक श्री सचिन भालचंद्र ढमणे यांचे आरपीआय सेक्युलरच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आले. त्यानंतर शिक्षक श्री ढमणे यांनी सर्वांचे मनपूर्वक आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली.
सगळ्यांना मी परिचित आहे. असा छोटेखानी कार्यक्रम जरी असला तर एवढं सगळं या शिक्षणाचा विकास व्हावा म्हणून एवढं सगळं साहित्य गावाने आणलेलं आहे, पालकवर्गाने आणले आहे, शाळेनं केलेलं आहे. आणि मुद्दा मुख्याध्यापक याच्यासाठी म्हणालो की तुमचं संचालन वगैरे मी बघितलं, ऐकलं, ठीक आहे. अधिकाऱ्यापुढं बरेचसे शिक्षक असतात, 1000-1,500 शिक्षक आपल्या शहापूरमध्ये होते. विस्तार अधिकारी पदावरून गटशिक्षण अधिकारी, गटशिक्षण अधिकारी पदावरून ठाणे जिल्ह्याचा माध्यमिकचा उपशिक्षण अधिकारी म्हणून देखील मी काम पाहिलं. या चळवळीमधला थोडासा अभ्यास नाही म्हणाल तरी असा आहे. या खास कार्यक्रमासाठी आम्ही सगळी मंडळी मुद्दामून बावघर शाळा निवडली. याचं कारण असं की आमच्या थोरात साहेबांनी आणि या वाशिंद शहराचे अध्यक्ष यांच्यासोबत जरा चर्चा झाली. कसं आहे, सत्कारामध्ये किती मोठा बुके असावा आणि किती लहान फुल असावं, तर हृदयामधून जो सत्कार होतोय.